आज आपण बनवू मिक्स भाजी. त्यासाठी आपण इथे घेतलेले 2 टोमॅटो आणि 2 सिमला मिरची, 2 बटाटे घेतलेले, 1 कांदा घेतलेला आहे. टोमॅटो आणि सिमला मिरची आपल्याला चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. टोमॅटो मिरची धुवून घेतलेली, आता आपण अशा पद्धतीने बारीक कापून घेऊ आणि कांदा पण आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टोमॅटो पण बारीक कापून घेऊ. सिमला मिरची आपण आपली बारीक कापून झालेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला बटाटा पण कापून घ्यायचा आहे. बटाट्याची वरची साल काढून टाकायची आहे आणि नंतर आपल्याला बटाट्याच्या फोडी बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने बटाटा कापून घेऊ आणि आता एक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यातलं पाणी काढून टाकायचं. अशा पद्धतीने आपला बटाटा कापून तयार झालेला आहे. लसण पण आपण सोलून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर टाकायचे मोहरी आणि मोहरी चांगली तडतड उडाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकू अर्धा चमचा जिरं. नंतर बारीक ठेचलेला लसण टाकायचं आहे. कांदा टाकायचा कापलेला आणि कांदा लसण आपल्याला चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा एव्हरेस्ट मसाला टाकायचा आहे. मसाले चांगले मिक्स करून घेऊ आणि आता याच्यामध्ये आपण जे एक टोमॅटो कापला होता तो टाकून देऊ. त्याच्यानंतर शिमला मिरची कापलेली ती टाकायची आणि बटाटा कापून ठेवलेला आहे तो टाकायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकू. थोडीशी कोथिंबीर टाकायची कापून आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी एकदा बनवून बघा.